Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण SR tours and ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. लेंगरे येथे भर दिवसा घरात घुसून चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. प्रकाश जयसिंग शिंदे यांच्या घरात घुसून चोरीचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी विटा पोलिसांनी मोठी फिल्डिंग लावून विट्यातील चोरट्यास अटक केली आहे. सुमित सिद्धेश्वर कोरे याला या चोरी प्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. लेंगरे येथील प्रकाश जयसिंग शिंदे यांच्या घरात कोण नसल्याचा फायदा घेऊन 18 मे रोजी अज्ञात चोरट्याने कानातील सोन्याचे झुमके आणि रोख रक्कम चोरून नेल्याबाबत विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार सदर घरफोडीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलिसांच्या पथकास तपासाच्या सूचना दिल्या. यानंतर सदरचा गुन्हा हा सुमित सिद्धेश्वर कोरे, राहणार सावरकर नगर, विटा याने केला असल्याबाबत पोलिसांना माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी कोरे याला ताब्यात घेऊन सखोल तपास केला असता कोरे याने सदर चोरी केल्याबाबतची कबुली दिली असून त्याच्याकडून 49,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस कर्मचारी सचिन ओंबासे करीत आहेत.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.